नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे आजची विशेष बातमी दिनांक रोजी सचिव काळे यांनी दिलेल्या निवेदनानुसार अहमदनगर रेल्वे स्टेशन झालेल्या वादातून तुषार सुंदर याचा मृत्यू झाला याबाबत जिल्हा रुग्णालय दाखल केल्यानंतर त्याला मृत घोषित करण्यात आलं या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली सदर घटनेच्या सखोल चौकशीसाठी वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच तपास पथकाने तपास सुरू केला आहे प्राथमिक समोर आहे की तुषार सुंदर वैवश्य चोवीस राहणार चंद्रपूरचा अहमदनगर याचा वाद चालू असलेल्या व्यवहारातून मृत्यू झाला आहे साक्षीदारांच्या माहितीनुसार तुषार सुंदर याचा एका व्यक्तीशी वाद झाल्यानंतर त्याला मारहाण करण्यात आली त्यामुळे झालेल्या दुखापतीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे या प्रकरणी आरोपीचा शोध घेतला जात असून लवकरच अधिकृत तपास अहवाल सादर करण्यात येणार आहे स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा फेसबुक पेजला लाईक करा इन्स्टाला फॉलो करा